वर्कआउट गाईड केलेला आहे. अ, तर खूप एनर्जेटिक वर्कआउट गाईड केलाय मॅडम आपण. तर मॅडम, आपलं नाव सांगायचं आहे, आपण कुठून आहात आणि अ, किती दिवसापासून आपल्या कॉलला जॉईन आहात, आपली ओळख करून द्यायची आहे.
माझं
सर्वप्रथम मी सर्व पार्टिसिपेंटना सांगते की आताशी आपला वीस टक्के काम झालेलं आहे, ऐंशी पर्सेंट बाकी आहे. तर सर्वांनी शेक बनवून घ्यायचा आहे आणि मॅडमचा अनुभव ऐकत आपण तो आहार, सकस संतुलित आहार घ्यायचा आहे. तर खूप छान असा मॅडमनी त्यांच्यामध्ये रिझल्ट आणलेला आहे, बदल केलेला आहे. तर हा बदल कसा काय झालेला आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. आता मॅडम, हा, येस येस मॅम.
माझं नाव माझं नाव अश्विनी बाळासाहेब पै- पैके, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी चाटूरून बोलते. माझे ग्रेट कोच समीर मलगे सर आहेत.
येस.
आणि मी माझं वाढलेले वजन
हा मॅडम, आपलं वजन किती होतं ह्या कॉलवर येण्या अगोदर?
साठ साठ केजी होतं मॅडम.
मॅडम, आपले कोच कोण आहेत?
समीर मलगे सर.
वा, खूप छान सर, ग्रेट कोच आपल्याला लाभलेले आहेत, कारण त्यांनी भरपूर साऱ्या सदस्यांच्या अ, जीवनामध्ये अ, हे केलेलं आहे, बदल घडून आणलेला आहे. तर खूप छान तुम्हाला कोचेस लाभलेले आहेत मॅम. अ, तर आपण बोलत आहात का साठ के जी वेट होतं आपलं, तर आता आपण अ, किती फॅट लॉस कमी केलेला आहे?
आता स- मॅडम, मी तसा आठ नऊ किलोचा वजन वजन कमी केलेलं आहे.
येस, आयडल वेट वर आहात का आपण?
हो मॅडम, आयडियल वेट आहे, अठ्ठेचाळीस आहे आता सध्या.
आणि अ, आपण ह्या वजनाबरोबर आपल्याला काही डिसऑर्डर होते का मॅडम?
हो मॅडम, मला थोडंसं चाललं की धाप लागायची, गुडघे दुखायचे, मानपाट आणि मला पीसीओडीचा त्रास होता.
येस, मग आता आता कसं वाटतंय आपल्याला? पीसीओडीचा त्रास म्हणजे अ, हे झालेला आहे का, गेलेला आहे का?
हो मॅडम, मी पहिल्या दोन महिन्यामध्ये पूर्ण माझा पीसीओडीचा त्रास अ, कमी झालेला आहे आणि पहिले दहा वर्षापासून मला त्रास होता.
वा, बघा, म्हणजे दहा वर्षापासून मॅडमला हा पीसीओडीचा त्रास होता आणि मॅडमनी आपल्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर मग त्यासाठी मॅडम तुम्ही काय केलेलं आहे? आता मॅडमच्या हातामध्ये टॅबलेट आहेत, पण मॅडम सांगणार आहेत हे नेमकं काय अ, घेत आहेत त्या. मॅम, काय घेताय तुम्ही सांगा जरा.
वुमन चॉईस हे टॅबलेट आहे मॅडम.
हा, तर ही आपण कसे घेताय आणि किती दिवसापासून घेताय हेही सांगा.
मॅडम, मी पहिले दोन महिने मला माहिती नव्हतं, नंतर तिसऱ्या महिन्यापासून मग अ, माहिती झाली याच्यापासून, मग तेव्हापासून मी नेहमीच वापरते.
म्हणजे आपण कॉलवर आल्यापासून हे टॅबलेट घेता तर याच्यामुळे आपल्याला काही अ, म्हणजे साईड इफेक्ट वगैरे असं काही होत नाही का?
नाही नाही, अजिबात नाही मॅडम. मला पहिले खूप दवाखाना केला, म्हणजे सोनोग्राफी करायची, मी खूप कोर्स केले, पण मला कुठलंच काही नव्हतं. आणि माझ्या गर्भपिशवीला पाण्याच्या गाठी होत्या, मला म्हणजे असं ऑपरेशन सांगितलं होतं करायचं.
येस.
पण याच्यापासून
मग आता डॉक्टर आता काय म्हणतात?
आता डॉक्टर काय नाही मॅडम, म्हणजे कारण मला जायची गरजच पडत नाही डॉक्टरकडे.
अगदी बरोबर. कारण कसं हे अ, कशामुळे शक्य आहे, तर आपण जेव्हा आपल्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर एक्सरसाइज एक तास आपल्यासाठी अ, देत असतो आणि जे काही आपलं खानपीन आहे हे चेंज होत असतं. बऱ्याचशा लोकांनी मी तुम्हाला याच्यासाठी विचारलं आहे का याच्यामुळे काही साईड इफेक्ट होतो का? कारण आपण जेव्हा अ, इतरांना सांगत असतो, सजेस्ट करत असतो का तुम्ही न्यूट्रिशन फॉर्म मध्ये ज्या टॅबलेट आहेत त्या घ्या, तर त्याच्यावरती त्यांचा जरासा अ, नकारार्थी अ, येत असतो. नाही नाही त्यांनी असं होतं तसं होतं. तर मला हेच सांगायचं आहे की मॅडम आता इतक्या दिवसापासून आपल्या कॉलवरती आहेत, तर मॅडमना काहीही झालेलं नाही. आणि आपला जो टॅबलेट आहेत किंवा न्यूट्रिशन आहे, जे सकस संतुलित आहार आहे, याच्यापासून कोणालाही काहीही प्रॉब्लेम होऊ शकत नाहीये. झालं तर चांगलाच इफेक्ट होतो त्यांनी आणि खूप छान रिझल्ट पण आहेत. महिलांसाठी खास करून म्हणजे वुमन चॉईस हे खूप छान आहेत, कारण पीसीओडीचे त्रास ज्यांना आहेत त्यांनी कंपल्सरी वुमन चॉईस घेतली पाहिजे. तर मॅडम आपण आपल्या किचनमध्ये काय बदल केलेला आहे?
मॅडम आता पहिले खूप तेलकट गोड म्हणजे पदार्थ मला खूप आवडायचे, पण आता अजिबात असं गोड आणि चहा तर कसलंच नाही. मला चहाची खूप सवय होती. आता चहाच्या जागी आपलं अपरेश आणि नाश्त्यामध्ये म्हणजे कडधान्य वगैरे आणि हे सकस संतुलित आहार.
येस येस मॅम, खूप छान खूप छान तुम्ही बदल केलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला सकाळी सुद्धा बघत असतो जोडी आणि जोडीने आणि गोडीने, अशी एनर्जेटिक जोडी आहे आपली. खूप पॉवरफुल वर्कआउट पण आपला असतो, कारण सर सुद्धा असतात, ते पण खूप एन्जॉय करत असतात. आणि संध्याकाळच्या कॉलला मुलगी सुद्धा तुमची असते, म्हणजे तुमची पूर्ण फॅमिली आपल्या रॉयल फिटनेस बरोबर जॉईन आहे आणि फिट देखील आहे. तर मॅडम मला आणखी एक विचारायचं आहे का जेव्हा आपण या कॉलवरती आल्यानंतर आपल्या मनामध्ये काही शंका वगैरे होती का? लगेच आल्या आल्या विश्वास ठेवला का आपण लगेच कोचवरती?
नाही, पुढे पहिले वाटत होतं ह्यानं काय होणार आहे, म्हणजे पहिले खूप सरांनी करायचं लिंबू पाणी, जिरा पाणी, मध पाणी घ्यायचं, कसलंच काही झालं नाही ना. असं वाटायचं आता हे असं म्हणजे म्हणजे माहिती नव्हतं पहिले हे नेमकं काय, तर असं वाटायचं ह्या पिठामुळं काय होणार आहे आपल्याला. पण असं पंधरा दिवसाच्या नंतर सरांमध्ये बदल झाल्याच्या नंतर वाटलं काहीतरी जादू आहे ह्या पिठामध्ये.
मग काय संतुलित आहार म्हणजे आपल्या जीवनातील अमृत आहे.
<laughs> Yes येस येस मॅम, खरंच हे जगातील अ, धर्तीवरील हे अमृत, सकस संतुलित आहार म्हणजे हे जीवनाचं आपलं अमृत आहे. कारण दवाखान्यामध्ये आपण एवढे पैसे घालतो त्यावेळेस आपल्याला अ, त्याची खरी किंमत आपल्याला समजत असते. जेव्हा आपल्याला आपलं शरीर सुदृढ ठेवायचं असतं तेव्हा आपल्या शरीरापुढे हे पाच हजार दहा हजार रुपये काहीच नाहीये. हे आपण आपल्या शरीरासाठी, लाईफस्टाईलसाठी ही इन्व्हेस्टमेंट करत असतो. तर खरंच मॅडमचा रिझल्ट तर खूप छान आहे आणि मॅडमनी खूप छान सांगितलेलं आहे का ह्या याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे. तर त्यांनी जेव्हा स्वतः घेतलेला आहे, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी बदल केलेला आहे, तेव्हा त्यांना समजत आहे का हे नेमकं काय आहे. तर मी नवीन अं, सदस्यांना सांगू इच्छिते की आपण आपल्या कोचवरती विश्वास ठेवा. विश्वास असेल तर सगळं होतं. असे भरपूर छान छान रिझल्ट आपल्या फॅमिलीवरती आलेले आहेत, फॅमिलीमध्ये आलेले आहेत. आणि आपण देखील विश्वास ठेवून जर हे काम केलं तर नक्कीच आपल्यामध्ये सुद्धा शंभर टक्के रिझल्ट येत असतो. तर मॅडम, आपण इतर पार्टिसिपेटला काय संदेश देऊ इच्छिता?
मॅडम, एक तर पहिले म्हणजे व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करा. वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि कोचचे मार्गदर्शन.
येस येस मॅम, खूप छान आहे. कारण अ, आता आपली कॉल सुरू झाला त्यावेळेस जवळजवळ एकशे पंचवीस लोक जॉईन होते आणि जेव्हा अनुभव ऐकण्याची बारी येते त्यावेळेस लोक हळूहळू लेफ्ट होत असतात. म्हणजे ते वीस टक्केच काम करत असतात, शेवटपर्यंत कोणी कॉलवर थांबत नाहीयेत. तर त्यांनी शेवटपर्यंत कॉलवर थांबून जर आपण अनुभव ऐकला तर एक अनुभव आपलं आयुष्य बदलू शकतं. तर सगळ्यांना विनंती आहे का शेवटपर्यंत तुम्ही कॉलवर थांबत जा, आपलं देखील आयुष्य बदलू शकतं. आणि मॅडमनी सुद्धा मॅडम मध्ये खूप छान बदल केलेला आहे. सरांच्या मध्ये सुद्धा आपण छान बदल असा बघितलेला आहे. ते सुद्धा खूप अ, त्यांचं वजन वाढलेलं होतं आणि मॅडमचा आणि सरांचा तर बिफोर आफ्टर आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं का हे तीच जोडी आहे का. तर सगळ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही शेवटपर्यंत कॉलवर थांबत जा आणि अनुभव ऐकत जा. आपण नवीन असू तर आपण आपल्या फॅमिलीला ओळख सुद्धा करून द्या. तर अ, खूप छान मॅडम, अ, तुम्ही खूप पॉवरफुल असा वर्कआउट गाईड केलेला आहे आणि अ, सगळ्यांना घामाची आंघोळ घातलेली आहे. पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपण सर्वांना घामाची आंघोळ घातलेली आहे मॅडम. खूप खूप छान आणि आपल्याशी बोलून सुद्धा खूप छान वाटले आहे. अ, धन्यवाद मॅडम.
Thank you madam.